तुमचे जर दंड मोठे असतील तर तुम्ही पफची बाही किंवा ज्याला बलून स्लीव्ज म्हणतात किंवा ज्याला फुग्याच्या बाहीसुद्धा म्हणतात तर ते शिवली नाही पाहिजे. त्याऐवजी कोणती स्लीव्ज तुम्ही शिवू शकता मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ सेव्ह करून ठेवा जेणेकरून तुमच्या टेलरला तुम्हाला नंतर दाखवता येईल. आता पफच्या ऐवजी पफ का नाही शिवू शकत जर तुमचे दंड मोठे असतील तर ते मी पहिला सांगते. कारण काय होतं की पफमुळे जो त्याचा जो फुगीर भाग असतो त्याच्यामुळे काय होतं की तुमचा दंडाला ना अजून जास्त व्हॉल्यूम तिथं क्रिएट होते किंवा तुमचा दंड अजून जास्त गोलाकारसुद्धा दिसायला चालू होतो आणि ओव्हरऑल लुक जो आहे तुमच्या साडीचा तो जास्त ब्रॉड दिसतो. त्याऐवजी पफचाच एक प्रकार आहे, पण त्याच्यामध्ये काय होतं, मी इथे फोटो लावते, काय होतं की इथे एक छोटासा असा पफ दिलेला असतो त्या पफ स्लीव्जमध्ये, मी ते फोटो लावेन त्यावरून तुम्हाला क्लिअर होईल. तर इथे बघा, इथे उंचवटा इथून तो पफ चालू होतो, बरोबर. तर मग त्यामुळे काय होतं की दंड तुमचा इथून चालू झाल्यासारखा भासतो, तिथे एक इल्युजन क्रिएट होतं की दंड इथून चालू झाला आणि दंड असा लांब मोठा हात असा दिसल्यामुळे ना तुम्हाला तिथे एक स्लिमिंग इफेक्ट क्रिएट होतो, कारण जी गोष्ट अशी उभी लांब दिसते ना तर ती स्लिम दिसते. तर तुम्ही ही स्लीव नक्की शिवू शकता जर तुमचे दंड मोठे आहेत. कशी वाटली टिप मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आणि मला अशाच टिपसाठी फॉलो करा.